नमस्कार. धन, संपत्ती, संतती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत 4 गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षातल्या चौथ्या गुरुवारी म्हणजेच 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफाला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असा अनेकांना प्रश्न पडला आहे. त्यावर आपण जाणकारांनी काय माहिती दिली आहे ती जाणून घेऊयात. तसेच महालक्ष्मीचे व्रत कसे करावे आणि उद्यापन कसे करावे याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा आहे. महालक्ष्मीचा घट मांडण्यापूर्वी ती जागा स्वच्छ करून पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. पाटावर लाल कपडा पसरवून तांदळावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला हळदी कुंकू लावावे. कलशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी घालावी. कलशाला विड्याची पाने किंवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवावी आणि त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवायचे आहे. पाटावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कलशाची स्थापना करायची आहे. त्यावर लक्ष्मी देवीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवायचे आहे. विडा, खोबरे, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवायचा आहे. त्याची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. हल्ली बाजारात देवीचे मुखवटे मिळतात. श्रीफळाला त्याचा साजशृंगार करून आपण पूजा करू शकतो. देवीची विधिवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचायची आहे आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीचे व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे असते, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे. त्यामुळे उद्यापन कसे करावे व सुवासिनींना जेवण्यास कधी बोलवावे असे प्रश्न विचारले जात आहेत. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगवेगळी व्रते आहेत. दोन्हींचा काहीही संबंध नाही. मार्गशीर्ष गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 26 डिसेंबर 2024ला उद्यापन करायचे आहे असे विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे उद्यापन करायचे आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. ज्या सुवासिनींचा उपवास नाही अशी सुवासिनी जेवायला बोलवायची आहे. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करायचे आहेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे व ते ताट गाईला खाऊ घालायचे आहे. नंतर उपवास पुढे चालू ठेवायचा आहे. यामुळे व्रतविधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासही चालू राहतो. द्वादशीच्या दिवशी शुक्रवारी म्हणजेच 27 डिसेंबर 2024 रोजी उद्यापन नैवेद्य करून प्रसाद ग्रहण करायचा आहे. देवाला उपवास नसतो. देवासाठी मनुष्याने उपवास करावायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास असतात तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र दुसऱ्या दिवशी घ्यायचा आहे. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केलेला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताच्या वेळी एकादशी, चतुर्थी किंवा अमावस्या आली तर याचा मार्गशीर्ष गुरुवारशी काहीही संबंध नसतो. हे सगळी व्रतं पण वेगवेगळे आहेत, त्यामुळे आपण चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्रीलक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येतो. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताची सुरुवात करून 4 गुरुवार हे व्रत करायचे आहे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे असा नियम आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रताच्या शेवटच्या दिवशी सवाष्ण महिलांना महालक्ष्मीच्या स्वरूपात मानून तिला हळदी कुंकू आणि वाण म्हणजेच भेटवस्तू दिली जाते. मसाले दूध दिले जाते. महालक्ष्मी व्रताची कथा वाचून झाल्यानंतर संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी निमंत्रण द्यायचे आहे. त्यांना फळे, फुलं, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तकाची एक प्रत, एखादी भेटवस्तू, त्यांची ओटी भरायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यांना जमिनीवर न बसवता त्यांना आसन द्यायचे आहे बसायला. त्यांचे पाय धुवायचे आहेत. पाय धुवून पुसून त्यांना त्यानंतरच हळदी कुंकू द्यायचे आहे आणि नंतर भेटवस्तू द्यायची आहे. त्यानंतर त्यांना भोजन खाऊ घालायचे आहे. या दिवशी तुम्ही कन्यापूजनसुद्धा करू शकता. आता आपण पाहूयात महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कसे करायचे आहे. प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीच्या घटाची पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी अंघोळ करून देवीला नमस्कार करून घरात शांतता, आनंद राहावे यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर घटावरील नारळ हलवायचा आहे. दरम्यान गजरा, वेणी, फुलं केसांमध्ये वापरायचं आहे. म्हणजे जे आपण देवीला वेणी घातलेली आहे ती आपण नंतर आपल्या केसांमध्ये माळू शकतो. दुर्वा, निर्माल्य, नारळ तुम्ही निर्माल्यांमध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करू शकता. सुपारी, नारळ तुम्ही आहारात वापरू शकता. मात्र कापड किंवा साडी असल्यास ती गरजवंतांना दान करून द्यायची आहे. काही जण नारळ लाल कपड्यामध्ये बांधूनसुद्धा ठेवतात, परंतु त्याचा प्रसाद खाणं सगळ्यात योग्य आहे. कलशातील पाणी एखाद्या फुलाच्या साहाय्याने संपूर्ण घरामध्ये थोडे थोडे शिंपडायचे आहे आणि त्यानंतर उरलेले पाणी आहे ते आपण झाडांना वापरू शकता. हे पाणी तुम्ही झाडांना देऊ शकता. महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करत असताना सतत लक्ष्मीचे नाव तोंडामध्ये घ्यायचे आहे. महालक्ष्मी मंत्र जप करायचा आहे आणि त्यानंतर लक्ष्मी मातेला नमस्कार करून आशीर्वाद घेऊन आपण हात जोडून प्रार्थना करायची आहे की मी जे हे व्रत लक्ष्मी व्रत केलेले आहे त्याच्यामध्ये माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा असावी, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर ती पोटात घे, असं देवीला नम्रपणे आपण सांगायचे आहे. तसेच आपल्या परिवारासाठी प्रार्थना करायची आहे, घरासाठी प्रार्थना करायची आहे. घराला सुख समृद्धी वैभव लाभू देत आणि सगळ्यांचे आरोग्य चांगले राहू देत. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना आहे असे मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे मातेचे खास व्रत वैकल्य करून धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. तर या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मीचे व्रत कसे करावे, उद्यापन कसे करावे आणि उद्यापनाच्या दिवशी अमावस्या, चतुर्थी, एकादशी आल्यावरती काय करावे हे सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये ऐकलेली आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.